शूज गेलेत हे मला आत्ता कळतंय. तर आता मी तो डायरेक्ट बाहेर जातोय, मी त्याला बाहेर काढण्याच्या आधीच तो चाललाय.
Hello guys, bye.
आता मी आतून कडी लावून घेते. म्हणजे आता स्वयंपाकाची तयारी केली पाहिजे. तुझं काय मध्ये मध्ये तू शूज हरवले, त्याला Shoes हरवले.
Mamma mamma.
हॅलो नमस्कार मंडळी, सुस्वागतम to my YouTube channel Shine with Kshitijaमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. हे बघा, जस्ट ऑफिसहून आले आणि आज मी अंधेरीला होते, त्याच्यामुळे मी 5:30 वाजताच घरी आले, लवकर आले. मी अगदीच वॉकेबल डिस्टन्स आहे. आणि सकाळपासून सुरू होतं की व्लॉग करायचं आहे, व्लॉग करायचं, पण कामाच्या गडबडीत राहून गेलं. त्यामुळे मी डिसाईड केलं की आपण हेरवी संपूर्ण दिवसाचा व्लॉग करतो. आणि काय होतं, कधी कधी तो व्लॉग फार मोठा होईल, त्याच्यामुळे मग छोट्या छोट्या मुमेंट्सच टाकल्या जातात आणि एक 15-20 मिनिटाचा व्लॉग केला जातो. पण अनायसे आता मी व्लॉग सुरू केलाच आहे, तर मी विचार करते की मी माझं 5 नंतरचं रुटीन काय असतं. म्हणजे आता ट्रॅव्हलिंग तर बघितलंच आहे, ते तर काही याच्यात दिसणार नाही आहे. पण घरी आल्यानंतर मग मी माझं वर्कआउट आणि माझं म्हणजे जेवण वगैरे याचं सगळं प्लॅन कसं करते, कॉन्टेंटचं कसं प्लॅन करते, तर जितकं जमेल तितकं मी तुम्हाला या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे न्यू सबस्क्रायबर्स आहेत प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आधी सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओचा आनंद घेता येईल. आणि स्टे ट्यून विथ मी, बघूयात आज काय काय होतं आहे. तर मंडळी, आता मी सूर्यनमस्कार करणार आहे. मी दररोज 24 सूर्यनमस्कार करते. कधी कधी एनर्जी असेल तर मग 30, 36 असं डिपेंड. एका ह्याच्यामध्ये मी 12 सूर्यनमस्कार करते. ऑल्सो एका सूर्यनमस्कारामध्ये 12 आसनं असतात. सो एका वेळेस मी 12 सूर्यनमस्कार करते. त्यानंतर मग थोडासा ब्रेक घेते आणि मग परत 12 सूर्यनमस्कार. आणि अजून जर एनर्जी असेल तर मग परत 12 किंवा 6 असं. सो 30, 36 असं मी कंप्लीट करते. हे 2 किंवा 3 सेट झाल्यानंतर काही स्पेसिफिक आसनं आहेत, म्हणजे सर्वांगासन आहे किंवा कॅमल पोज आहे, कॅट पोज आहेत किंवा इतर छोटी छोटी आसनं आहेत, स्ट्रेचिंग आहेत, ते पण करते. सो जरा बॉडीला रिलॅक्स वाटतं आणि that's it. बरं, एक प्रश्न खूप वेळा मला विचारला जातो की ते म्हणजे आत्ता दिवसभरात ट्रेन, ऑफिस, ट्रॅव्हलिंग या सगळ्यातनं आपण फार थकून येतो आणि घरी आल्यानंतर अक्षरशः आपल्या बॉडीमध्ये जीव नसतो. मग त्यावेळेस योगासनं कशी करायची किंवा वर्कआउट कसं करायचं, जिमला कसं जायचं? तर उत्तर सोपं आहे मैत्रिणींनो, कारण एक दिवस करून बघा, फक्त एक दिवस. ऑफिसमधून खूप थकून आल्यात, अजिबातच जीव नाही आहे आता शरीरामध्ये. सो अशा वेळेस अर्धा तास, 15 मिनटं, 20 मिनटं योगासनं करून बघा, तुम्हाला इतकी एनर्जी येईल की पुढचे 4-5 तास तुम्ही असं मस्त आनंदाने काम कराल. सो तुम्ही माझ्या व्लॉगमध्ये नेहमी बघता किंवा मला कमेंट करता की अरे कशी काय इतकी एनर्जी येते, तर काही एनर्जी वगैरे असं काही मी काही माझ्याकडे काही वेगळं असं अस्त्र नाही आहे, पॉवर नाही की माझ्याकडे एनर्जी येते, असं काही नाही आहे. उत्तर खूप सोपं आहे. त्याचं इतकंच कारण आहे की जेव्हा मी वर्कआउट करते ती एनर्जी परत येते माझ्यामध्ये आणि मग ती मग जेवण करताना कॉन्टेंटसाठी युटिलाइज करते. तर आता let start with योगासन. तर सुरुवात मी बेसिक वॉर्मअपपासून करते. जे तुम्हाला सोपे वाटतील असे 4-5 वॉर्मअप करायचे, ज्याच्यामध्ये मानेचं स्ट्रेचिंग करू शकता तुम्ही, हाताचं स्ट्रेचिंग करू शकता, कमरेचं आहे किंवा गुडघे, बेसिक बेसिक जे आहेत जे तुम्हाला सोपे वाटतात. किंवा जर तुम्ही बिगिनर असाल तर अगदीच म्हणजे 2-3 प्रकारचं छान बेसिक असं छोटंसं वॉर्मअपचा प्रकार जरी तुम्ही केलात तरी पण एक बॉडी छान होते, म्हणजे रिलॅक्स होते. कारण कोणताही व्यायाम करण्याआधी, म्हणजे ते योगासन असू दे, जिम असू दे, सगळ्यात आधी वॉर्मअप करणं हे अत्यंत गरजेचं आहे. निदान 5-10 मिनटासाठी तरी ते करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर मग मी माझ्या योगासनांना सुरुवात करते. जसं मी मगाशी म्हणाले की मी दररोज न चुकता सूर्यनमस्कार करते. कितीही गडबडीचा दिवस असेल, मला वेळ नसेल मिळणार तरी पण मी एक मेकश्युअर करते की एक 3 सूर्यनमस्कार किंवा 5 सूर्यनमस्कार करेन, अगदीच दिवसभराचं वर्कआउट स्किप करण्यापेक्षा. किंवा अगदीच तोही वेळ मिळत नसेल तर आठवड्यातून जर तुम्ही 3 दिवस किंवा 4 दिवस थोडाफार तरी एक व्यायाम केलात किंवा सूर्यनमस्कार पद्धतशीरपणे केलेत तरी त्याचा फार व्यवस्थित उपयोग होतो. ऑल्सो अजून एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे सूर्यनमस्कार करताना श्वास, म्हणजे श्वास कधी घ्यायचा, कधी सोडायचा आणि त्या प्रकारे म्हणजे जसं एका सूर्यनमस्कारामध्ये 12 वेगवेगळी आसनं असतात. सो कोणतं आसन करताना श्वास घ्यायचा, कोणतं आसन करताना श्वास सोडायचा हे कळणं खूप महत्त्वाचं आहे. अदरवाईज त्याचा साईड इफेक्ट होईल का असं नाही म्हणू शकत मी, पण त्याचा फायदा नक्कीच होणार नाही. त्यामुळे त्याच्या ज्या टेक्निक आहेत की कुठे श्वास घ्यायचा, कुठे सोडायचा, किती प्रकारे स्ट्रेस करू शकतो किंवा किती प्रकारे बॉडी आपण किती प्रमाणात स्ट्रेस केली पाहिजे. कधी कधी काय होतं, जर आपण चुकीचे सूर्यनमस्कार केले तर त्यामुळे सुद्धा पाठदुखी होते किंवा मान अचानक दुखायला लागते. कारण मी जेव्हा सुरुवात केली तेव्हा मलाही असं व्हायचं आणि मला कळायचं नाही, अरे मी तर व्यायाम करते आणि त्याचं असं का होतं आहे. त्यामुळे मी तुम्हाला नक्की सजेस्ट करेन की याच्यासाठी तुम्ही यूट्यूबवर खूप वेगवेगळ्या ट्युटोरियल्स आहे, स्टेप बाय स्टेप सूर्यनमस्कार कसे करायचे ह्याचे खूप छान वेगवेगळ्या भाषांमध्ये आहेत. त्यामुळे मी त्याचा काही वेगळा व्हिडिओ बनवत नाही, कारण ऑलरेडी खूप सारे व्हिडिओज वेगवेगळ्या चॅनल्सवर आहेत. तर तुम्ही सूर्यनमस्कार स्टेप बाय स्टेप कसे करायचे असं सर्च केलं तरी तुम्हाला छान वेगवेगळे छोटे रील्स मिळतील किंवा मोठे व्हिडिओजसुद्धा मिळतील. सो ते ट्युटोरियल बघून किंवा कोणी मार्गदर्शक असेल, गायडन्स करणारं असेल, योगा करणारं, त्यांच्याकडून शिकून मगच ट्राय करा. कारण ते आपल्याला जसे वाटतात तितके ते सुरुवातीला सोपे वाटत नाहीत, पण जसं जसं तुम्ही ते करायला लागाल तर त्याच्यानंतर तुम्हाला श्वासावर कसा कंट्रोल ठेवायचा किंवा कुठे श्वास घ्यायचा, कुठे सोडायचा हे व्यवस्थित समजेल. सो त्यामुळे त्या ट्युटोरियल बघून ते करणं खूप गरजेचं आहे. अदरवाईज त्याचा साईड इफेक्ट किंवा जो पण एक एक्झॅक्ट परिणाम हवा आहे तो मिळणार नाही.
तर साधारण मला माहीत, I don't know तिथे घामबीम दिसतोय का, इतकं ते दिसणार नाही, पण येस आत्ता मी जस्ट योगा केला आहे आणि 25 सूर्यनमस्कारच केले, पण खूप छान वाटते, रिलॅक्स वाटते. बॉडी अशी म्हणजे जी स्टिफ असते ना दिवसभर बसून बसून, ती अशी मोकळी होते. असा एक एक स्नायू आणि स्नायू मसल असा जो आहे तसं छान मोकळा होतो आणि रिलॅक्स वाटतं. तर अशा रीतीने वर्कआउट करून झालं आहे, फार मस्त वाटते, रिलॅक्स वाटते. आणि इथे आता फ्रूट खाणं सुरू आहे. आमच्या टेळीजवळ सध्या ती ठेवलं आहेत, पण मी ती खाणार आहे. आणि शक्यतो वर्कआउट झाल्यानंतर केस मोकळे सोडावे, कारण घाम आलेला असतो आणि जर तो केसांमध्ये राहिला तर मग फंगल इन्फेक्शन, डॅन्ड्रफ होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे शक्यतो ते ओपन सोडावे, कोरडे करावेत. मी फ्रेश झाले, पण मी अजून टी शर्ट आणि कपडे चेंज केले नाही आहेत. त्याचं कारण असं आहे की आत्ता मला हेअर वॉश करायचं आहे. शक्यतो मी संध्याकाळी, म्हणजे शक्यतो म्हणजे नाहीच, हेअर वॉश करतच नाही, कारण लगेच मला सर्दी होते, शिंका यायला सुरुवात होतात. परंतु उद्या सकाळी म्हणजे अतिशय लवकर शिफ्ट आहे ऑफिसमध्ये, त्यामुळे अर्ली मॉर्निंग उठून केस धुतले तर जास्त सर्दीचा त्रास होतो. त्याच्यामुळे मग दोघांपैकी मिनिमल काय आहे तर आत्ता म्हणजे जरा आंघोळ केली तर कमी सर्दी होईल असं. तर त्याच्यामुळे आता हे खाऊन मला कांद्याचा रस लावायचा आधी केसांना, त्याच्यानंतर मग केस धुवायचे आहेत. सो आज मला असं वाटतं बऱ्यापैकी जेवणाला उशीर होईल, कारण केस धुवायलाच वेळ लागतो, त्याच्यानंतर जेवण. ठीक आहे, let's see काय मॅनेज होतं आहे. वर्कआउट जरी मी केलं असलं तरी फ्रूट्स खायला तुम्ही येऊ शकता, या खायला.
आज सकाळी घाईघाईत रांगोळी काढायला विसरले, असं म्हटलं जरा पटकन 5 मिनटात काढून यावी. ती जरा कलरफुल रांगोळी दारात असली की बरं वाटतं, येणाऱ्याचंही लक्ष पहिलं रांगोळीवर जातं, प्रसन्न मनाने ती व्यक्ती घरात पाऊल टाकते. रंग भरून झाले आहेत. मनीमाऊ पण ओरडते, ऐकू येईल तुम्हाला मध्ये मध्ये आवाज. तिला दूध नको आहे, तिला कॅट फूड हवं आहे. आहे तर स्ट्रीट कॅट, पण ती साधंसुधं खात नाही, तिला असं कॅट फूड वगैरेच आवडतं. You know. श्रीवर्धनसारखं साधारण अंगण वगैरे असतं तर म्हणजे मी दररोज मला 1 तास लवकर उठावं लागलं असतं <laughs> रांगोळी काढायला फक्त. इतकी मला रांगोळीची एक आवड आहे. पण आज काय झालं मला कळत नाही, फारच वेळेचं गणित आज चुकलं, घाई झाली खूप. रांगोळी करून झाली आहे, तुपाचा दिवासुद्धा लावून झाला आहे.
आता पुढच्या कामाला आपण सुरुवात करूयात, ते म्हणजे केसांना कांदा लावणे.
ये तर आता मी कांद्याचा रस करून घेणार आहे. बऱ्यापैकी मोठा कांदा आहे आणि मला माझा केस लांब असल्यामुळे मला जरा मोठाच कांदा मी घेते, कारण त्याचा रस मग साधारण भरपूर येतो. अदरवाईज छोटा असल्यास 2 कांदे. आणि आता मी याचा जरा छान रस करून घेते. ओके, अचानक मी फार गोरी झाले का? तर नाही, मी लाईटच्या समोर आहे, कारण किचनमध्ये लाईट अशी डायरेक्ट समोर आहे, त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटेल अरे बापरे बिफोर आफ्टर एवढीही गोरी झाली. नाही, जेव्हा आपल्याला वाटतो माणसाचा रंग खूपच असा अगदीच कसा काय गोरा वगैरे झाला, तर तो लाईटमुळे पण असू शकतो. आणि कधी कधी अगदीच डल वाटतं, फ्रेम डल वाटते, कधी कधी असं वाटतं की अरे एवढा अंधार, तर ते सगळे लाईटचे खेळ आहेत. असो, महत्त्वाचा मुद्दा, जो कांदा आहे तो आत्ता मी ग्राइंड करून घेणार आहे आणि त्याचा रस करून घेणार आहे. आता रस केल्यानंतर तुम्ही 2 पद्धतीने लावू शकता. आयदर डिरेक्टली कांद्याचा रस कापसामध्ये बुडवून ते असं छान स्काल्पला लावून घ्यायचं, अर्धा तास ठेवून मग केस धुवू शकता, किंवा तुम्ही कांद्याच्या रसामध्ये थोडंसं खोबरेल तेलसुद्धा, एक चमचाभर खोबरेल तेल टाकलं तरीसुद्धा चालेल, मिक्स करून छान मसाज करून ते सुद्धा अर्ध्या तासाने धुवून टाकू शकता. आता माझे केस नॅचरली खूप जास्त ऑइली आहेत आणि त्यात 3-4 दिवस झाले, 4 दिवस ऑलमोस्ट मी केस धुतलेच नाही आहेत, त्यामुळे नॅचरली केसांना ऑइल सुटलेलं आहे. त्यामुळे आता त्याच्यात परत ऑइल लावण्यात काही अर्थ नाही आहे, मग ते केस गळतात ऑइलवर ऑइल लावल्यानंतर. त्यामुळे मी फक्त आता ते हे लावणार आहे, रस लावणार आहे. स्काल्प खूप छान क्लीन होतं हां बेसिकली त्याच्यामुळे, कारण त्याच्यात सल्फर कंटेंट पण खूप छान असतो आणि कमाल आहे. म्हणजे कांद्याचा रस is saviour, केस गळण्यासाठी किंवा गळत असतील तर ते वाचवण्यासाठी, गळण्यासाठी नाही, गळत असतील तर ते रोखण्यासाठी, अँटी ग्रेइंग, ग्रे होतात म्हणजे व्हाईट व्हायला लागतात केस, तर ते रोखण्यासाठी पण फार उपयुक्त आहे. मला पर्सनली हेअरफॉलपासून चांगलाच म्हणजे फरक पडलेला आहे. तर आत्ता मी लावणार आहे, फक्त रस आहे आणि तो मी लावून केस वॉश करून घे. तर हा साधारण असा कांद्याचा रस दिसतो, ओव्हरऑल पिंक, थोडासा लाईट पिंक कलरचा आहे. आता मी तो गाळून घेणार आहे. स्पेसिफिक आम्ही गाळणी ठेवली, चहाची गाळण असेल तरी पण चालेल किंवा मलमलचं कॉटनचं कापडसुद्धा चालेल. आता मी खास याला वेगळीच करून ठेवली, सो ती पटकन वॉश केली की होते. मेक शुअर प्लीज चहाला वापरू नका, कांदायुक्त चहा काहीतरी वेगळंच लागायचं. रस आहे हा सहज गाळला जातो, अतिशय सहज, काही त्याला फार कष्ट पडत नाहीत. तर आपला कांद्याचा रस रेडी आहे आणि आत्ता तो केसांना लावायचा आहे. त्याच्या आधी केसांचा मध्ये भांग पाडून केस विंचरून घ्यायचे आहेत, म्हणजे काही गुंता वगैरे असेल, काही गुंतलेले असतील तर ते लावताना म्हणजे स्काल्पमध्ये आपण जेव्हा स्काल्पवर लावतो तेव्हा अडकणार नाहीत, आपले हात अडकणार नाहीत, कापूस अडकणार नाही, त्याच्यासाठी छान ते सोडवून घ्यायचे. फार काही गुंता झाला नव्हता कारण दिवसभर वेणीच बांधली होती. सो आत्ता मी ते लावून घेते. कॉटन पॅड आहेत छोटे, मेडिकलमध्ये मिळतात, आणि असं छान भिजवून स्काल्पपासून सुरू करायचं.
आणि हळूहळू हळूहळू संपूर्ण केसांना लावून घ्यायचं व्यवस्थित. स्काल्पला छान थोडंसं घासायचं, म्हणजे स्किनपर्यंत ते छान पोचतं. मागे सुद्धा लावायचे. सो मी पटकन लावून घेते, नाही तर आजचा ब्लॉग हे शूट करण्यातच जाईल. तर हा केसांना कांदा लावून झाला आहे, 30 मिनटं ठेवणार आहेत. पण थांबा, हे महत्त्वाचं आहे, खूप महत्त्वाचं आहे, व्हायरलवाला कॉन्टेंट आहे. प्रथमेश परब ही व्यक्ती जस्ट मीटिंगला जाऊन, ऑडिशनला जाऊन I think आले आणि त्या व्यक्तीने जो किस्सा केला ते आता तो रेकॉर्ड करणार आहे, ते तुम्हाला कळेलच. पण तुला वाटते ते आता सांगावं की त्यांनी रील बघावी?
नाही, सांगतोच आता काय.
जोरात बोल, जोरात बोल. ठीक आहे.
मी ॲक्च्युली आज सकाळी जिमला गेलो होतो आणि जिममध्ये मी माझ्या काही रिंग्स ज्या आहेत हातातल्या त्या मी काढून ठेवल्या आणि त्याच्यानंतर झालं असं की मी मीटिंगला जात होतो आज संध्याकाळी आणि मला रिंग्स सापडेना की अरे बापरे कुठे गेली. आणि रिंग जी सापडत नव्हती ती एंगेजमेंट रिंग होती.
ही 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 माझ्या इथे PK आहे आणि त्याच्या इथे KP आहे.
त्याच्यात हां.
सो ही त्याला सापडत नव्हती. हां, पुढे.
आणि मग मी जिममध्ये फोन केला, क्षितिजाला मेसेज केला, त्याच्यानंतर तिचा रिप्लाय आला, don't worry. यावर मी जास्त घाबरलो. मी म्हटलं अरे बापरे, don't वरी. म्हटलं मी घाई घाईत शोधायला घेतलं जिमवाल्यांना नाही, जिममध्ये म्हणाले की इथे नाही आहे रिंग. आणि मग मी म्हटलं की आधी मीटिंगला जाऊन येऊ. मग मी तिकडे जात असताना मला खाली ही रिंग लकीली सापडली आणि ही अशीच पडलेली होती.
आणि लिटरली लोकांचं लक्ष नव्हतं. प्रथमेश नंतर मला व्हिडिओ कॉल केला आनंदाने आणि पाहिजे तर ते पण मी इथे जॉईन करेन, म्हणजे ॲक्च्युली कळेल की ती कशी पडली होती.
हो, हां, जॉईन करेल. कशी पडली होती.
आणि लोकांचं लक्ष नव्हतं म्हणजे सिरियसली सोन्याचे भाव काय चालू आहेत आणि त्यात ती हिऱ्याची अंगठी आहे आणि म्हणजे होतंच.
हो, म्हणजे ॲक्च्युली म्हणजे वाचलो मी आज ॲक्च्युली. हां, सापडली नशीब. आणि मीटिंगही चांगली झाली, सो ते एक बरं झालं.
गुड.
आणि आता म्हणजे
आता हे सगळं तुम्हाला इन डिटेल एका छान रीलमध्ये बघायला मिळेल, कारण तुम्हाला ना तो व्हिडिओ कॉल आणि ते स्क्रीनशॉट्स आणि कन्व्हर्सेशन हे सगळं मिळेल.
रीलमध्ये बघायला मिळालं.
सो जर रील या व्लॉगच्या आधी अपलोड केली तर ती मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे, नक्की बघा. असं ठीक आहे, असं चांगलं वाटतंय ते. <laughs> तर हेअर वॉश करून झाला आहे आणि हे बघा, महत्त्वाचं हे आहे, हे माझे कोरियन हेअर क्लिप्स आहेत जे मी थायलंडहून आणलेत. आणि मी हा नाईट सूट, नाईट ड्रेस जो काय आहे वॉटेवर, खूपच मागे जावं लागेल तेव्हा तो तुम्हाला दिसेल आणि तुम्हाला स्क्रीन झूम करायला लागेल. तर हा मी ॲमेझॉनहूनच मागवला, तुम्हाला पाहिजे असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. आणि
आणि हे माझा इंडियन, हे बघा, मी पण हॉटसेट मागवला होता. मी कुठून मागवला आहे क्षितिजा? नाही, हिने दिलेला आहे गिफ्ट.
हा मी तुला बड्डेला गिफ्ट दिलेला.
आणि हिने दिलेले शूज मी हरवलेत, पण मी हे ठेवले. शूज तर कुठे सापडलेच नाहीत ना शेवट.
शूज जे काय होते,
हो, शूज ॲक्च्युली चांगले होते, पण ते कोणीतरी घेऊन गेलंय. पण ठीक आहे, तू बॅग मिळाली, बॅग आहे वर.
ती बॅग मिळाली तुला? मग शूज गेलेले. ओके, आता कॅमेरा बंद करून आपण एक वेगळं रेकॉर्डिंग करूयात. शूज गेलेत हे मला आत्ता कळतंय.
तर आता मी
चलो गाईज, बाय.
तो डायरेक्ट बाहेर जातोय, मी त्याला बाहेर काढण्याच्या आधीच तो चाललाय. आता मी आतून कडी लावून घेते. तर ओके, मला हा कॉटसेट खूप आवडलेला आहे. काही स्पॉन्सर्ड वगैरे नाही आहे, पण खूप दिवसापासून जरा म्हणजे घरातल्या कपड्यांचा वॉर्डरोब चेंज करायचा होता, तर काही कपडे मी मागवले, त्यातला हा एक आहे. आणि आत्ताच मी जस्ट त्याची घडी मोडलेली आहे. घडी मोडलेल्यावरून आठवलेलं आहे, जेवणाची घडी बसवली पाहिजे, आता स्वयंपाकाची तयारी केली पाहिजे. तुझं काय मध्ये मध्ये तू शूज हरव, त्याला शूज हरवले बघ.
मम्मा मम्मा.
ये
आता आम्ही जेवताना
काय काय आहे जेवायला?
ही ज्वारीची भाकरी, भेंडीची भाजी,
ज्वारीची भाकरी, भेंडीची भाजी आहे ही,
मुद्दाम बोललो बघा. ही आहे फरसबीची भाजी, गवारची भाजी मला माहिती आहे. आणि ही कसली आहे उसळ?
मसूरची, आणि ही कारळ्याची चटणी, आणि माझ्याकडे पण तेच आहे.
मसूरची उसळ. हां. आणि आता आम्ही जेवतोय आणि स्कॅम बघतोय. क्षितिजाने स्कॅम अजून बघितलं नव्हतं, सो हा स्कॅम आम्ही बघतोय.
आणि ते तिकडे का रागाने बघतोय तो पिंकवाला जामच रागावलाय.
हां,
लालला बघायचंच नाहीये आणि पिंकवाला खूपच रागावलेला आहे.
त्याला जेवायला दिलं म्हणून तो दोघं.
चला आता आपण जेवूया, जेवण गारवायच्या आधी. हो हो झालं आहे.
हां,
आणि महत्त्वाचं काम, जेवण नाही झालं तरी चालेल पण हे ठेवणं गरजेचं आहे. ह्याच्यात आहेत मेथीचे दाणे 1 चमचा पाण्यात भिजत घातलेत. याच्यामध्ये आहे जिरं 1 चमचा, ते सुद्धा पाण्यात भिजत घातले. आणि बदाम, काळा मनुका, आणि हे प्रथमेशसाठी मूग भिजत घातलेत, ते सकाळी उकडून तो खातो दररोज. आणि हे सकाळी आम्ही उठल्या उठल्या मी मेथीचं पाणी पिते, प्रथमेश जिऱ्याचं पाणी पितो आणि हे थोडं थोडं खातो. सो आमचं मॉर्निंग रिच्युअल असतं आणि हे सगळ्यात आठवणीने ठेवणं फार गरजेचं असतं. आता मी हे झाकून ठेवणार आहे आणि बघूया प्रथमेश काय करतोय. म्हणजे काय केलंस तू?
रात्रीचं वाचन करायचं.
<laughs> आमचं जेवण झालं. इथे जे दिसतंय ते प्रतीकसाठी आहे. प्रतीक तुम्हाला व्लॉगमध्ये कधीच दिसत नाही, मगाशी शूट करताना विचारा मला घेऊ नका, मी जास्त फेमस होईल असं त्याचं म्हणणं आहे, त्यामुळे तो दिसत नाही आहे.
हो,
तर तो आता आतमध्ये आहे, फ्रेश होतोय, नंतर येऊन तो जेवणार आहे. काय डायरेक्ट?
आवळा सुपारी
ओ, आवळा सुपारी
जेवणानंतर
चांगली असते, ॲक्च्युली चांगली असते, मला तर कळलेलं आहे ते. ठीक आहे, मागच्या दोघांचं काय आहे, ते अजूनही तशाच मूडमध्ये आहेत.
त्यांना ते आवळा सुपारी ते शांत होतं. आणि हा आमचा स्टँड.
स्टँड तिकडे म्हणजे ट्रायपॉड्स, मला वाटतं घरात फर्निचरपेक्षा आमच्या ट्रायपॉड्सच आहेत. त्या झाडांच्या मागे सुद्धा एक लपला आहे.
मला वाटतं लग्नानंतर प्रत्येक नवऱ्याने हा स्टँड घेऊन फिरावा.
<laughs> तर व्हिडिओ कट केलेला आहे.
तर या वाक्यानंतर व्हिडिओ लगेच कट झाला. आणि मला असं वाटतं की गुड नाईट आता सगळ्यांना, सगळ्यांना गुड नाईट म्हणून माझी गुड नाईट खराब झालेली आहे या जोकनंतर. आणि
आज दोन कारणांसाठी, तीन कारणांसाठी. एक तर ती रिंग, एंगेजमेंट रिंग, त्याच्यानंतर शूज जे हरवलेत ते बड्डे गिफ्ट, आणि आता हे.
हां, शूज. आता हे.
साधारण आपण इथे एक अर्ध्या तासाचं लेक्चर करून आणि मग आपण झोपायला जाऊ.
हो. Yes, bye bye guys.
माझे केस आत्ता थोडे थोडे सुकलेत, पण तरी ओलेच दिसत आहेत. ओके, हा व्हिडिओ साधारण अर्ध्या तासानंतर काढलेला आहे. तीन चुकीबद्दल लेक्चर मिळालेलं आहे फ्रीमध्ये.
माझा स्टँड मागे राहिला.
स्टँड बायवर गेलेला आहे.
ओ वाव.
या जोकवर आता आपण इमानदारीमध्ये आपला व्लॉग संपवूयात. सो कसा वाटला व्हिडिओ? तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ हाईप करायला विसरू नका आणि व्हिडिओचा आनंद घ्यायला विसरू नका. तोपर्यंत ही व्यक्ती वाचन करते, परत ती कधी जेवेल याची आम्ही वाट बघतोय. आणि हे सगळं झाल्यावर आम्ही झोपायला जातोय. मला असं वाटतं मांजर दरवाजा ठोकते, आम्ही तिला बघतो. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघून कमेंट करा.
मांजर उंदीर पकडेंग.
दिवसभर हेच करायचं.
Good night guys.
Bye.